Hello everyone, this is Prachi and you're watching efutureinside.com, जिथे आपण शिकतो english आपल्या मातृभाषेतून. आजचा आपला विषय आहे english idioms. ओके, सो आज आपण 20 पेक्षा जास्त असे english idioms बघणार आहोत की ज्याचा तुम्ही डेली यूज मध्ये वापर करू शकतात आणि तुम्ही जर एक्झाम्स देत असाल वेगवेगळ्या UPSC, MPSC, so हे idioms नेहमी विचारले जातात. ओके, सो चला तर बघूया आज English idioms. Okay, idioms means आपण म्हणी बघणार आहोत. येस, सो गाईज, आपलं पहिलं english इडियम आहे better late than never. Okay, आपण म्हणतो की मिनिंग इथे दिलेलं आहे, it's better to do something late than not to do at all. Okay, अशा काही गोष्टी की उशिरा करा पण ऍटलिस्ट करा, या अर्थाने इथे आपण ही फ्रेज घेतलेली आहे, बेटर लेट दॅन नेव्हर. कधीच न करण्यापेक्षा उशिरा केलेलं कधीही चांगलं. एक्झाम्पल बघा, <clears throat> I know I am late to the party but better late than never. Okay, so <clears throat> excuse me, मला माहिती आहे मी पार्टीला लेट आहे पण नसल्यापेक्षा आलेलं बरं. ओके, सो या अर्थाने इथे आपण एक्झाम्पल घेतला आहे, I know I am late to the party but better late than never. Next आहे able to take a joke. Meaning बघा, someone who doesn't get offended easily and can laugh at themselves. असे व्यक्ती की जे इझिली चिडत नाही, स्वतःवरच ते हसी मजाक करतात. ओके, स्वतःवर जोक घेऊ शकतात, अशांना आपण ॲबल टू टेक अ, अशा सिच्युएशन मध्ये able to take a joke आपण यूज करू शकतो. एक्झाम्पल बघा, relax relax, I was just kidding, I thought you were able to take a joke. Okay, मी तर जस्ट मजाक करत होतो, मला वाटलं की तू जोक घेऊ शकशील. Okay, so able to take a joke. Next, afraid of one's own shadow. स्वतःच्याच सावलीला घाबरणं. Extremely nervous or easily frightened. असे व्यक्ती की जे खूप स्वतःला घाबरतात आणि खूप पटकन टेन्शन मध्ये येतात किंवा खूप पटकन घाबरतात. ओके, एक्झाम्पल बघा, after the scary movie she was afraid of her own shadow. Okay, भयानक मूवी बघितल्यानंतर ती स्वतःच्या सावलीला घाबरत होती. अशा पद्धतीने तुम्ही याचा वाक्यात उपयोग करू शकतात. तुम्ही पण अशा कोणत्या व्यक्तीला ओळखतात का की जे खूप पटकन घाबरतात?
ओके, सो त्याचं तुम्ही कसं सेंटेन्स तयार कराल मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. नेक्स्ट एक्झाम्पल आपलं english इडियम आहे act your age. Act your age meaning a phrase used to tell someone to behave more maturely. Okay, आपण बघतो एखाद्याला सांगतो की अरे लहान मुलासारखा काय वागतोय, जरा मोठ्यांसारखं वाग किंवा तुझ्या वयाच्या नुसार तू वाग त्यानुसार. ओके, एक्झाम्पल बघा, you are 30 not 13, it's time to act your age. Okay, तू 30 वर्षाचा आहे, 13 वर्षाचा नाही, तुझ्या वयाप्रमाणे वाग. Okay, so act your age. Next, agree to disagree. Meaning बघा, to accept that both parties will not share the same opinion. काही ठिकाणी ॲग्री होणार आहे, काही ठिकाणी डिसअग्री होणार आहे. म्हणजे हे एक्सेप्ट करणं की प्रत्येकाचं मत एकसारखं नसणार आहे. ओके, सो काही ठिकाणी तुमचं मत एक्सेप्ट होणार नाही होणार, तर ह्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज असणं. We both have different views on a politics, so let's agree to disagree and move on. Okay, so आपल्या दोघांचेही विचार, आमच्या दोघांचेही विचार वेगवेगळे आहेत, तर जस्ट ठीक आहे हे कन्सिडर करून की हा दोघांची मतं वेगवेगळी असू शकतात, हा विचार कन्सिडर करून मूव्ह ऑन होणं, पुढे जाणं. ओके, सो याला म्हणतात अग्री टू डिसअग्री. नेक्स्ट आपलं इडियम आहे ahead of the game. Ahead of the game meaning बघा, to be in a favourable position often by planning or working ahead. Okay, एखाद्या सिच्युएशनला आपण फेवरेबल पोझिशन मध्ये असणं किंवा पुढे असणं, गेमच्या पुढे असणं, जे बाकीचे लोक करतायत त्यापेक्षा आपण ऑलरेडी तयारी करून ठेवली आणि आपण पुढे आहे त्याच्या. एक्झाम्पल बघा, by starting the project week in advance we are ahead of the game. Okay, म्हणजे आपल्याला आधीच माहिती होतं की असा असा प्रोजेक्ट आपला आहे, तर आपण आधीपासूनच त्याच्या तयारीला लागलो, आठवडाभर आधीपासून आपण तयारी करत असल्यामुळे आता बाकीच्यांच्या आपण पुढे आहे. सो अशा सिच्युएशनला तुम्ही म्हणणार ahead of the game. Okay, next, all agog. That means eager and excited about something. एखाद्या गोष्टीबद्दल खूप एक्सायटेड असणं, उत्तेजित असणं की वाव असं होईल, किंवा आपण एक विचार करतो त्या दृष्टीने. The students were all agog to hear the result of the competition. ठीक आहे, सो कॉम्पिटिशन झाल्यामुळे सगळेजण खूप एक्सायटेड होते की काय रिझल्ट असेल, कोण फर्स्ट असेल, कोण सेकंड असेल. सो अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही हे फ्रेज यूज करू शकतात, इडियम यूज करू शकतात, ऑल अगॉग. सो ही इडियम तुम्हाला याच्या आधी माहिती होती का? मला कमेंटमध्ये सांगा. येस, नेक्स्ट आहे all and sundry. All and sundry meaning आहे याचं everyone without exception. Okay, कोणालाही एक्सेप्शन नाहीये. एक्झाम्पल बघा, she invited all and sundry to her wedding, not wanting to leave anyone behind. Okay, तिने सगळ्यांना ए टू झेड सगळ्यांना तिच्या वेडिंगसाठी इन्व्हाइट केलं, तिला एकालाही सोडायचं नव्हतं. Okay, so in that condition you can use all and sundry, म्हणजे सगळे, everyone. Yes, next, all to the good. Meaning बघा, beneficial or positive even if unexpected. ठीक आहे, एखादी गोष्ट अनएक्सपेक्टेड असताना सुद्धा पॉझिटिव्ह राहणं, त्यातही काहीतरी फायदा बघणं. एक्झाम्पल बघा, he didn't get the job he wanted, but the experience gained from the interview was all to the good. Okay, आता जसा त्याला जॉब हवा होता तसा त्याला मिळाला तर नाही, पण त्यातूनही इंटरव्ह्यू करताना जो एक्सपिरियन्स आला तो त्याच्यासाठी बेनिफिशियलच होता. ओके, त्यातही त्याने लर्निंग बघितलं. सो याला आपण म्हणणार ऑल टू the good, म्हणजे जरी एखादी गोष्ट नाही झाली मनाप्रमाणे पण तरी त्यातला आपण पॉझिटिव्ह थॉट इथे कन्सिडर करतोय. ओके, येस, नेक्स्ट बघा, all eyes and ears, meaning giving complete attention to something. Okay, एखाद्या गोष्टीकडे खूप लक्षपूर्वक ऐकणे, पूर्ण कान डोळे फोकस करून. She was all ears and all eyes and ears waiting for the result of the competition. Okay, competition चा काय रिझल्ट येतोय यासाठी ती पूर्ण तिचं लक्ष केंद्रित करून बसली होती. Next, as good as one's word. Okay, meaning आहे to be reliable and do your promise. Okay, एखादा व्यक्ती खूप रिलायबल आहे, प्रामाणिक आहे आणि जे प्रॉमिस त्याने केलेलं आहे तो त्याला खरा उतरतो आहे, तो करतो आहे. एक्झाम्पल बघा, he said he would fix my bike and he was as good as his word. म्हणजे जसा त्याने शब्द दिलाय त्याप्रमाणे तो वागला आहे. तो म्हटला होता माझी बाईक नीट करून देईल आणि त्याने ती केलेली आहे. ओके, सो या सिच्युएशन मध्ये तुम्ही म्हणू शकतात as good as As one's word or his word. Okay, so त्या नुसार तुम्ही तिथे वर्ड चेंज करू शकता. सो तुम्हाला हे इडियम्स किती उपयोगाचे वाटत आहेत मला नक्की सांगा. आणि जेव्हा तुम्ही पेपर वाचतात, न्यूज वाचतात, त्यावेळेला तुम्हाला असे वेगवेगळे इडियम्स नक्की कुठे ना कुठे वाचण्यात आले असतील. सो त्यांचा अर्थ तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं असतं. नेक्स्ट इडियम बघा, at the end of the day. Ultimately, when everything is taken into account. ठीक आहे, एक्झाम्पल बघा, at the end of the day family matters most. Okay, म्हणजे सगळ्यात शेवटी काय, फॅमिली मॅटर करतं, फॅमिली इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, so ultimately, at the end of the day means ultimately, सगळ्यात एंडला, when everything is taken into account, सगळं कन्सिडर जरी झालं असेल तरी सगळ्यात महत्वाचं पॉइंट आपल्याला इथे सांगायचा आहे. त्यावेळेला तुम्ही म्हणणार at the end of the day. Yes, next आहे at death's door. At death's door, very ill or close to dying. एखादा व्यक्ती अगदी मरणाच्या दारापर्यंत पोहोचलेला आहे असं आपण म्हणतो ना, की अगदी तो दाराला शिवून आला, मरणाचं काय स्वर्गात जाऊन आला, असं बऱ्याचदा मराठीत आपण म्हणतो. सो त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही म्हणणार at death's door. Last week he was at death's door, but now he is recovering well. Okay, मागच्या आठवड्यात तो अगदी मरणाच्या दारात होता, पण आता तो चांगला रिकवर झाला आहे. So at death's door. Next, bag of bones. Someone very thin or emaciated. Okay, एखादा व्यक्ती खूप बारीक जेव्हा असेल ना तेव्हा तुम्ही म्हणणार bag of bone. After his illness he look like a bag of bones. Okay, म्हणजे जसं काही त्या हाडांचा फक्त सापळा आहे, अशा पद्धतीने तुम्ही इथे म्हणू शकता एखाद्या खूप बारीक व्यक्तीला. राईट? येस. नेक्स्ट आहे be my guest. Be my guest. इथे मिनिंग आहे permission to do something, go ahead. एखाद्या गोष्टीची परमिशन मिळणे. Can I use your phone? Be my guest. हो, घेऊ शकतो. Permission to do something, yes you can, जसं आपण म्हणतो. सो त्याऐवजी तुम्ही म्हणू शकता be my guest. So that means you are getting permission of doing something. Okay, so असं कोणी म्हटल्यावर हे कन्सिडर नका करू की गेस्ट का म्हणतोय, मी काही गेस्ट नाहीये. So that means you can do that. You are getting permission to do something. Yes.
Be my guest. Next, Rome wasn't built in a day. Great things take times and efforts. Okay, एका दिवसात बंगला बांधला जात नाही, त्याला वेळ लागतो. सो आपल्याला हे इथे सांगायचं आहे की जर चांगल्या गोष्टी करायच्या आहेत तर त्याला वेळ लागतो. You have to be patient. Example बघा, mastering English takes time, so be patient. Rome wasn't built in a day. Okay, एका दिवसात साम्राज्य उभं राहत नाही, तुम्हाला पेशंट राहणं खूप गरजेचं आहे. एका दिवसात english शिकता येत नाही. ओके, त्यासाठी वर्षानुवर्षाची मेहनत असते, प्रॅक्टिस असते, तेव्हा तुम्ही english शिकू शकतात. आणि जर तुम्हालाही प्रॉपर प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपला spoken English course नक्की जॉईन करा, ज्यामध्ये आपण बेसिक पासून english स्पीकिंगची प्रॅक्टिस करतो. येस, नेक्स्ट एक्झाम्पल आहे english idioms. नेक्स्ट आहे आपलं every rose has its thorn. Okay, प्रत्येक गुलाबाला काटे असतात. Everything good has its downside. Okay, म्हणजे प्रत्येक चांगल्या गोष्टीला सुद्धा त्याचे वेगळे साईड इफेक्ट्स असतात, असा इथे अर्थ आहे. एक्झाम्पल बघा, the job is great but the commute is long. Every rose has its thorn. ठीक आहे, जॉब चांगला आहे पण त्याचे वेगळेच साईड इफेक्ट्स आहेत, त्यामुळे जरी तो दिसायला चांगला वाटत असला तरी बाकी काय त्रास होतो हे ज्याचं त्यालाच माहिती असतं. So every rose has its own thorn. Next आहे a stitch in time saves nine. Okay, meaning आहे taking care of problem early prevents it from getting worse. Okay, taking care of problems, एखाद्या गोष्टीची काळजी घेणे ती वर्स्ट होण्याच्या आधी. Fix that leak now, a stitch in time saves nine. ठीक आहे, ते जे लीक होत आहे ते लवकरात लवकर नीट करणार तर ते अजून खराब जर होईल तर त्याला अर्थ राहणार नाही. सो त्या सिच्युएशनला तुम्ही म्हणू शकता a stitch in time saves nine. Yes, next idiom आहे it takes two to tango. Okay, both parties are responsible for a situation. Okay, आपण म्हणतो ना एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही हातांनी टाळी वाजते. सो दोघेही इक्वली रिस्पॉन्सिबल आहे सिच्युएशनसाठी. इथे तुम्ही म्हणू शकता you can't just blame him, it takes two to tango. Okay, तू नुसतं त्याला ब्लेम करू शकत नाही, एका हाताने टाळी वाजत नाही, तुझी पण तितकीच चूक असणार आहे. सो अशा सिच्युएशन मध्ये आपण it takes two to tango he phrase वापरू शकतो. नेक्स्ट आहे cat got your tongue. A phrase used when someone is unusually quiet or unable to speak. काही सिच्युएशन मध्ये जेव्हा कोणी बोलू शकणार नसेल तेव्हा तुम्ही ही फ्रेज वापरू शकतात, इडियम वापरू शकतात. You have been silent since you came in. Cat got your tongue. Okay, आपण झिप लॉक करून घेणं, एखादं गोष्टीवर कमेंटही न करणं अशा, किंवा आपण बोलू शकत नाहीये त्या सिच्युएशनला, त्यामुळे आपण शांत बसून घेतो आहे, बोलू शकत नाहीये त्या विषयावर, अशा सिच्युएशनला तुम्ही म्हणू शकता cat got your tongue. Next आहे black and white. Okay, black and white, clear and straightforward without any ambiguity. Okay, सरळ सरळ बोलणे, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सरळ सरळ आपण बोलणे. The instruction were black and white, so there was no confusion. Okay, straightforward सगळ्या आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्यामुळे कन्फ्युजन, हे करू का ते करू असा काहीही विचार करण्याची गरज नाहीये, कन्फ्युज व्हायची गरज नाहीये, स्ट्रेट फॉरवर्ड आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघा, second, the rules are black and white, you can't park here. Okay, जे रूल्स आहेत ते स्ट्रेट आहेत, तू इथे पार्क करू शकत नाही म्हणजे नाही. ओके, सो स्ट्रेट फॉरवर्ड जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टी बद्दल म्हणायचं असेल तेव्हा तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट he phrase idiom use करू शकता. नेक्स्ट आहे black and blue, covered in bruise, beaten up. After the fight, his face was black and blue from all the punches. आता पहा, एखाद्या गोष्टीला मारलं जाणं, एखाद्या व्यक्तीला मारलं जाणं आणि मग ते हिरवा निळा चेहरा झालाय, आपण मराठीत म्हणतो ना, त्याचा चेहरा असा काळा निळा झालाय किंवा हिरवा निळा झालाय. सो त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही म्हणू शकता ब्लॅक अँड ब्लू. नेक्स्ट आहे Bit the dust. To fail or be defeated. Literally to die. Example बघा. His dream of starting a business bit the dust when he run out of money. Okay, त्याचा जो बिझनेस आहे तो ऑलमोस्ट तो त्याच्यामध्ये फेल झाला होता जेव्हा त्याला पैसे कमी पडले. Okay, so bit the dust, to fail, एखाद्या गोष्टीमध्ये फेल होणं. After a long battle with illness, her old pet sadly bit the dust. Okay, म्हणजे खूप मोठ्या आजारानंतर शेवटी तो मेला, असा इथे अर्थ की तो हरला, तो नाही जिंकू शकला आयुष्याशी. सो त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही बिट the dust he phrase use करू शकता. ओके, नेक्स्ट आहे bit the bullet. Bit the bullet. Example बघा, मिनिंग बघा आधी. To face a difficult or unpleasant situation with courage. To face difficult or unpleasant situation. एखादी न आवडणारी सिच्युएशन आपल्याला फेस करावी लागते आहे, ती आपण खूप हिंमत देऊन फेस करतो आहे. एक्झाम्पल बघा, I didn't want to get the vaccine but I had to bite the bullet. मला अजिबात वॅक्सिन घ्यायची इच्छा नाहीये, पण मी कसं तरी धैर्य करून ते करते आहे. Okay, so bit the bullet. Next आहे better safe than sorry. Okay, it's better to be cautious than take a risk and regret later. Okay, नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली चांगली. Example, to might rain, so take an umbrella. It might rain, so take an umbrella. पाऊस पडू शकतो म्हणून सोबत छत्री ठेवा. Better safe than sorry. Okay, नंतर मग आपण म्हणणार बाहेर गेल्यावर अरे छत्री घ्यायला हवी होती. ओके, सो या गोष्टीचा आपण नंतर रिग्रेट करतो. सो नंतर रिग्रेट करू नका, पहिले आपण काळजी घेणं गरजेचं आहे. पुढचं आपलं <clears throat> अजून एक एक्झाम्पल आहे, make sure you lock the door when you leave. Better safe than sorry. Okay, काळजी घ्या जेव्हा तुम्ही घरातनं बाहेर पडतात, चेक करा की तुम्ही लॉक केलेलं आहे की नाही. नंतर काही चुकीची गोष्ट घडून गेल्यानंतर आपण रिग्रेट करण्यात काहीही अर्थ नाही. Okay, so better safe than sorry.
सो असे हे आपले इडियम्स होते. तुम्हाला ते इडियम्स कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा, जिथे मी तुम्हाला मीनिंग, त्याचा अर्थ व्यवस्थित सांगितला आहे, प्लस त्याचं एक्झाम्पल घेऊन ते कसे तुम्ही इडियम्स यूज करू शकतात हे सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला अजून कोणते टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण खूप सोप्या पद्धतीने इथे प्रॅक्टिस करणार आहोत. ओके, आणि आपला स्पोकन english कोर्स आहे जो लाईव्ह असतो, ज्यामध्ये आपण वोकॅबलरी, ग्रामर सगळं व्यवस्थित, पर्सनल अटेन्शन आणि ऍक्च्युअल स्पीकिंग प्रॅक्टिस इथे आपण करतो. कारण की तुम्ही व्हिडिओ बघतात तेव्हा तुम्हाला अंडरस्टँडिंग होतं, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः कोणाशी बोलणार नाही तोपर्यंत कॉन्फिडन्स येणार नाही. त्यामुळे हा कॉन्फिडन्स जर तुम्हाला बूस्ट करायचा असेल तर आपला कोर्स नक्की जॉईन करा. इथे जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमचं सीट बुक करू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye, keep practicing.